पोटाची खळगी भरण्यासाठी जीवघेण्या कलेचे प्रदर्शन.
आधुनिक युगामध्ये तंत्रज्ञानाच्या नावाखाली आपण कितीही प्रगतशील झालो असलो तरी आजही समाजामध्ये असे कित्येक कुटुंब आहेत की ज्यांना आपल्या घराचांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी आपल्या मुलाबाळांच्या मदतीने जीवघेण्या कसरतींचा सामना करावा लागतो. असेच एक कुटुंब भोज गावामध्ये आपल्या चिमुकलीला दोरीवर चालणाऱ्या जीवघेण्या कलेचे प्रदर्शन करविताना पाहायला मिळाले. ही चिमुकली आपल्या जीवाची पर्वा केल्याविना दोरीवर चालणे, डान्स करणे अशा अनेक कलांचे प्रदर्शन करीत होती.
तिच्या या कलेचे बघ्यांना मोठे कौतुक वाटत होते, तर दुसऱ्या बाजूला तिची दया सुद्धा येत होती. यामुळे ग्रामस्थांनी आपल्याला जमेल ती रक्कम देऊन तसेच प्रवाशांनी सुद्धा आपले वाहन थांबवून पोरीला पैसे देऊन मदत करीत होते. एकीकडे शासनाकडून प्रत्येक कुटुंबाला अन्न, वस्त्र, निवारा अशा प्राथमिक सुविधांची पूर्तता होत असली तरी अशा प्रकारच्या कुटुंबियांच्यासाठी शासनाचे असणारे धोरण अजूनही समाजापुढे प्रश्न बनून राहिले आहे. समाजकार्य न्यूजसाठी भोजहून संपादक संदीप कुरुंदवाडे.